कल्याणम सुपर मार्टमध्ये आम्ही गेल्या वर्षी खास महिलांसाठी नवरात्रीनिमित्त दररोज एक पैठणी जिंका अशी स्कीम चालू केली होती. त्याला खूप छान असा प्रतिसाद मिळाला आणि त्यांच्या खास आग्रहास्तव या वर्षीसुद्धा आम्ही दर 500 रुपयांच्या खरेदीमागे एक कुपन याप्रमाणे ग्राहकांसाठी स्कीम आणत आहोत. त्याचा मूळ हेतू 9 दिवसांमध्ये 9 कलरच्या पैठणींचा आम्ही लकी ड्रॉ पद्धतीनं महिलांना देणार आहोत. रोज जेवढे काही कुपन जमतील त्या कुपनमधनं एक कुपन काढून त्यांना एक त्या दिवसाच्या कलरची साडी, पैठणी साडी आम्ही देणार आहोत. या मॉलमध्ये आपण पाहाल की सर्व प्रकारच्या डेली तुमच्या रोजच्या गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या अवेलेबल करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. योग्य किंमत आणि त्याचबरोबर योग्य प्रतीचा माल आम्ही तुमच्यापर्यंत या माध्यमातून पोहोचवत आहोत. खडकत रोडवर SBI बँकेच्याच बिल्डिंगमध्ये आमचं कल्याणम सुपर मार्ट या नावानं मॉल आहे. आपण अवश्य इथे भेट द्या आणि या 9 दिवसांमध्ये आपण नक्कीच पैठणी जिंका असं आम्ही आपल्याला आवाहन करत आहे.